नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Y C M O यूमधून बीएड करायचे पण नंबर लागत नाही. काय करावे हा मोठा प्रश्न सर्वांसमोर पडला असेल नाही का? यावर्षी फॉर्म भरला पण नंबर लागला नाही की वाटते चला पुढच्या वर्षी तरी नक्की लागेल. पण पुढच्या वर्षी अजून आपल्यापेक्षा जास्त पॉईंट असलेले, गुण असलेले शिक्षक आपल्यावरती यादीत आलेले दिसतात. तर प्रश्न पडतो, यांना तर मागच्या वर्षी कमी पॉईंट होते, यावर्षी अचानक एवढे कसं काय वाढले असतील? त्यासाठी काय करावे लागेल? कुणाला विचारू म्हणजे कोण आपल्याला माहिती सांगेल, कोण मार्गदर्शन करेल? असे अनेक प्रश्न मनामध्ये विचारांचा गोंधळ घालत असतात. त्यासाठी आता दुसरे काहीच करायचे नाही. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देते. म्हणजे या व्हिडिओतून तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आपल्याच जवळच्या मित्रमैत्रिणीला जास्त पॉईंट असतात, पण त्यांनी काय केले हे ते सांगत नाहीत. मला पण याचा खूप अनुभव आला. का सांगत नाहीत काय माहीत. मी जर त्यांना सांगितले तर ते माझी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतील की काय, असे तर वाटत नसेल ना त्यांना? जाऊ द्या, वाटू द्या, त्यांना काय वाटायचं ते वाटू द्या, पण मला माहीत असलेले मी सर्वच तुम्हाला आज सांगते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिले तर तुमच्या सेवेचे पॉईंट महत्त्वाचे असतात. तुमची सेवा किती झाली यावर तुमचे पॉईंट म्हणजेच गुण अवलंबून असतात. जर सेवा पाच वर्षे असेल तर त्याचे पॉ पाच पॉईंट म्हणजेच पाच गुण. त्यानंतर तुमचे degree, P G, diploma course यांचे गुण असतात. तर आता यासाठी तुम्हाला म्हणजे डिग्री कोणत्या युनिव्हर्सिटीतून करायची, पी जी कोणत्या युनिव्हर्सिटीतून करायची, डिप्लोमा कोणत्या युनिव्हर्सिटीतून करायचा, कोर्स कोणता करायचा हे पण माहिती असले पाहिजे. तुम्ही डिग्री केली पण दुसऱ्या युनिव्हर्सिटीमधून केली तर त्याचे फक्त तुम्हाला गुणच मिळतात, एक्स्ट्रा पॉईंट म्हणजेच एक्स्ट्रा गुण मिळत नाहीत. त्यासाठी तुमची डिग्री, तुमचा डिप्लोमा, तुमची पी जी ही मुक्त विद्यापीठातूनच केलेली पाहिजे, तर तुम्हाला त्याचे एक्स्ट्राचे गुण मिळत असतात. आता ते कसे गुण असतात ते आपण पाहूयात. तुमची पदवी म्हणजेच B A, B Com, B S C तृतीय श्रेणी किंवा सी ग्रेड असेल तर शून्य गुण मिळतात. द्वितीय श्रेणी किंवा बी श्रेणी असेल तर चार गुण मिळतात. प्रथम श्रेणी ए श्रेणी असेल तर पाच गुण मिळतात. विशेष प्रावीण्य किंवा ओ श्रेणी असेल तर सहा गुण मिळतात. त्यानंतर पदवी म्हणजेच M A, M Com, M S C एकापेक्षा अधिक जरी तुमच्याकडं पदव्या असतील तरी एकाच पदवीचे गुण ग्राह्य धरल्या जातील. हे तसेच तृतीय श्रेणी असेल तर तीन गुण, द्वितीय श्रेणी असेल तर चार गुण, प्रथम श्रेणी असेल तर पाच गुण, विशेष प्रावीण्य असेल तर सहा गुण, हे असे गुण मिळत असतात. त्यानंतर पदवीनंतरची अतिरिक्त एक वर्षाची पदविका ती कोणती असते? B P Ed, Diploma in Population Education, Diploma in Adult Education, D S M. यामध्ये आपल्याला आपल्याकडे एखाद्याकडे बी पी एडची डिग्री असू शकते किंवा आपण डी एस एम हे करून घेऊ शकतो. हे एकच वर्षाचा डिप डिप्लोमा आहे आणि ते तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा तृतीय श्रेणी असेल तर तीन गुण मिळतात, द्वितीय श्रेणी असेल तर चार गुण मिळतात, प्रथम श्रेणी असेल तर पाच गुण मिळतात आणि विशेष प्रावीण्य असेल तर सहा गुण. आपण राहतो त्या ठिकाणापासून जवळपास कुठल्या कॉलेजला डी एस एमचा कोर्स असेल तर डी एस एम जर करून घेतले तर तुम्हाला त्याचे सहा गुण मिळतात आणि त्याच्यानंतर दुसरे डी एस एमचे कुठले गुण मिळतात ते मी तुम्हाला पुढच्या स्लाईडवर सांगेल. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे शिक्षणक्रम पूर्ण केलेले असल्यास अतिरिक्त बी एड प्रवेशासाठी मिळणारे गुण. आता हे गुण म्हणजे त्याच युनिव्हर्सिटीमधून जर तुम्ही हे कोर्स केले असतील, हे डिग्री घेतली असेल, पदवी घेतली असेल तर त्याचे अतिरिक्त गुण मिळतात. ते कसे आहेत ते पाहता. म्हणजे प्रमाणपत्र शिक्षणक्रम किमान सहा महिने कालावधी असणे आवश्यक आहे. त्याचे तुम्हाला दोन गुण मिळतात. हे दोन गुण तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला एखादा कोर्स करावा लागतो. पदविका शिक्षणक्रम म्हणजे जर तुमचं डी एस एम असेल तर तुम्हाला तीन गुण एक्स्ट्रा मिळतात. जर तुमचं ए बी सी म्हणजे ए श्रेणी, बी श्रेणी, सी श्रेणी असेल तर त्याचे वेगळे गुण आणि डी एस एम केल्या म्हणून, त्या महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून डी एस एम केलं म्हणून त्याचे तीन गुण असे एक्स्ट्रा गुण मिळतात. आता पदवी शिक्षणक्रमाचे जर समजा तुम्ही B A, B S C, B com हे मुक्त विद्यापीठातूनच केले असेल तर त्याचे त्याचे चार गुण हे एक्स्ट्रा मिळत असतात. त्यानंतर तुम्ही पी जी म्हणजे पदवी जर याच युनिव्हर्सिटीमधून केली असेल तर त्याचे पाच गुण तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात आणि जर तुम्ही पी एच डी किंवा एम फिल याच युनिव्हर्सिटीमधून केले असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला सहा एक्स्ट्रा मिळतात. जर तुम्हाला तुमचे पॉईंट वाढवायचे असतील, गुण वाढवायचे असतील तर तुमचे पदवी, पदव्युत्तर परीक्षा म्हणजे P G, D S M हे हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचेच असले पाहिजेत. दोन गुणासाठी जे कोर्स लागतात, आता ते कोर्स कोणते असतात, त्यांचं नाव काय आहे, किती वर्षाचे किंवा किती कालावधी लागतो ते आता आपण पाहूयात. C P C T C P C T म्हणजे समंत्रक, हा सहा महिन्याचा कोर्स आहे. त्याच्यानंतर Early Childhood Care and Education म्हणजे बालसंगोपन, हा सहा महिन्याचा कोर्स आहे. ह्युमन राईट्स मानवी हक्क हा एक वर्षाचा कोर्स आहे. बाल विकास सेविका प्रमाणपत्र हा एक वर्षाचा कोर्स आहे.
Certificate in Information Communication Technology for Teacher हा एक कोर्स आहे. हे एवढे कोर्स मला माहीत असलेले कोर्स आहेत. याच्यामुळं दोन गुण तुमचे नक्की वाढतात. तर जर कुठं तुमच्या आसपासच्या अभ्यास केंद्रावर यापैकी कुठलाही एक कोर्स जर तुम्ही केला तर तुम्हाला ह्याचे दोन गुण किंवा दोन पॉईंट मिळतात. जर तुम्ही दोन केले तरी तुम्हाला दोन कोर्स केले तरी तुम्हाला दोनच गुण मिळतात, म्हणून एकच कोर्स केला तरी चालतो. त्यासाठी मग जेव्हा ॲडमिशन सुरू होतात, म्हणजे जूनमध्ये ॲडमिशन सुरू झाले की यापैकी कुठल्याही एका कोर्सला आणि डी एस एमला ॲडमिशन घ्यायचे. एकाच वेळी सर्टिफिकेट कोर्स, डिप्लोमा, डिग्री करता येते. त्यामुळे D S M, diploma, certificate course म्हणजे यापैकी एखादा कोर्स आणि पी जी हे तुम्ही तीन कोर्स किंवा तीन डिप्लोमे, डिग्री एकदाच करता येते. तर येत्या जूनमध्ये तुम्ही यापैकी तिन्हीलाही ॲडमिशन घेऊ शकता किंवा एक एक कोर्ससुद्धा करू शकता आणि त्यानुसार तुमचे पॉईंट वाढवून घेऊ शकता. तर या यानंतर अजून आहे, जर प्रकल्पग्रस्त, आपत्तीग्रस्त, स्वातंत्र्य सैनिक पाल्य म्हणजे त्यांची पत्नी, मुलगी, आजी माजी सैनिक पाल्य, विधवा, घटस्फोटिता यांच्यासाठी दोन पॉईंट असतात, वाढीव दोन गुण मिळतात. तसेच दिव्यांग व्यक्तीसाठी पाच टक्के जागा राखीव असतात. फॉर्म भरत असताना काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. आपल्या मार्कानुसार आपण त्या त्या कोर्सच्या किंवा डिग्रीच्या कोणत्या श्रेणीत बसतो हे नीट पाहूनच फॉर्म भरायचा. थोडे जरी कमी जास्त झाले तरी आपला एक पॉईंट कमी होतो आणि एका एका पॉईंटवर बरेच विद्यार्थी असतात, त्यामुळे आपले निवड यादीतले नाव, स्थान खालीवर होऊ शकते. त्यामुळे फॉर्म काळजीपूर्वकच भरायचा. ज्यांना पदवीधर वेतन श्रेणी लागू झाली आहे त्यांचे लागू झाल्यापासूनच्या वर्षापासून ते फॉर्म कधी भरायला तेव्हापर्यंतच्या वर्षाचा प्रत्येकी एक वर्षी याप्रमाणे एक गुण दिल्या जातात, ते सुद्धा भरू शकता. त्यामुळे तुमचे गुण वाढण्यास मदत होते. या बी एड प्रक प्रक्रियेत सिनियरिटी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे फॉर्म भरताना आपला एकही गुण कमी होणार नाही याची काळजी घेऊनच फॉर्म भरायचा. जर तुमच्याकडे कोर्सचे गुण नसतील तर मुक्त विद्यापीठाचे ॲडमिशन सुरू झाले म्हणजे प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तेव्हा तुम्ही ॲडमिशन घेऊन टाका. आपल्या शहराच्या, आपल्या गावाच्या जवळच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रावर या कोर्सची, डिप्लोम्याची चौकशी करून अभ्यास केंद्रावर प्रवेश निश्चित करा आणि आपले बी एडसाठी लागणारे गुण वाढवा व बी एडला लागा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.